आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. नवीन माहिती नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर बघा मित्रांनो, आता शिक्षक भरती संदर्भात आपण बघणार आहोत. शिक्षकांच्या 22,000 जागांची भरती अखेर मुहूर्त सापडला पवित्र पोर्टलवर, आज प्रसिद्ध होणार आहे जाहिराती. तर बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये बघा पवित्र पोर्टलाच्या माध्यमातून शिक्षक भरती करण्यात येणार आहे. या अंतर्गत बघा 22,000 जागांसाठी सोमवार दिनांक 5 पवित्र पोर्टलवर आज जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. यातून शिक्षक भरतीला प्रत्यक्ष मुहूर्त सापडला आहे आणि शिक्षक अभियोग्यता मूल्यमापन चाचणी 2022चे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आलेले आहे. या चाचणीसाठी एकूण बघा 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 2,16,443 उमेदवार प्रविष्ट झाले असून ते जून ते नोव्हेंबर 2023च्या या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदुनामावली तपासणी करण्यात आली आहे. त्यानुसार बिंदुनामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. त्यामुळे जिल्हा परिषदेत 10% जागा रिक्त आहेत व राखून ठेवण्याचा प्रसिद्ध निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हा परिषदांमध्ये सध्या बघा, जिल्हा परिषदांमध्ये सध्या 70% जागा रिक्त आहेत शिक्षकांच्या, तर पदभरती करण्यात येत आहे. प्रचलित शासन निर्णयांचे पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून शिक्षकांची आंतरजिल्हा बदली, मराठी इंग्रजी माध्यम वाद, केंद्रावर शाळेवर व्यसन सॉरी साधनमुक्ती साधन व्यक्ती व नियुक्ती आदेश कारणांमुळे भरती प्रक्रिया लांबली होती. त्यानंतरही उमेदवारांमध्ये शिक्षक भरती संदर्भात उत्सुकता निर्माण झालेली आहे. अखेर राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांच्या 16,000 जागा मुलाखतीनं भरण्यात येणार आहेत. बघा, खाजगी शिक्षण संस्थांमधील 6,000 जागा मुलाखत घेऊन भरण्यात येणार आहेत. या जागांच्या जाहिराती आता प्रसिद्ध होणार आहेत. भरती प्रक्रियेतील सविस्तर वेळापत्रकही प्रसिद्ध होणार आहे. रयत शिक्षण संस्थांच्या सुमारे 800 जागा रिक्त भरती प्रक्रियेत वाढल्या आहेत आणि कोल्हापूर येथील स्वामी विवेकानंद संस्थांच्या जागा पुढील टप्प्यात समाविष्ट केल्या जाणार आहेत. तर बघा मित्रांनो, तर लवकरच आजपासून तुमच्या पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे जिल्हा परिषद शिक्षकांची. जे शिक्षक उमेदवार त्यांची म्हणजे आता शिक्षकांची भरती होणारच आहे आणि त्यांच्यासाठी आनंदाची बातमी ही आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, भरपूर दिवसांपासून शिक्षक भरती रखडलेली होती. त्या संदर्भात आपण नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल मित्रांनो, मी जेव्हा व्हिडिओ बनवेल तेव्हा. ठीक आहे, तर धन्यवाद, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे.